जमीन आहे ना, ही मोफत मिळाली बरं काही, विकत नाही घेतली.
फुकट मिळाली जमीन.
हो, अधिग्रहित केली सरकारने.
नमस्कार माऊली शेठ.
नमस्कार.
दोन दिवसापूर्वी तुम्ही पत्रकार परिषद घेतली होती, माहिती दिली होती.
हम्म, हम्म.
आता त्या जमिनीवर आता पुन्हा तुम्ही इथं आलेला आहात. किती एकर जमीन ही आहे बाजार समितीची ऑलरेडी जी
आम आमच्या माहितीप्रमाणे ही जी सगळी दिसते हायवेपासून त्या डोंगरापर्यंत, आणि इथे एक मध्ये एक दुसरा प्लॉट आहे मला वाटतं मूळ मालकाचा, तो सोडून साधारणतः तेरा एकर हे जे शेड दिसतं इथं, हां, हे पत्र्याचं शेड एक आहे आणि इकडच्या बाजूचे हे असं साधारणतः तो पलीकडे जे खड्डा म्हणजे मुरम काढलेला दिसतो, साधारणतः तेरा एकरचा हा प्लॉट आहे.
पत्र लावलेत?
आणि आम्हाला जी माहिती मिळाली म्हणजे तोंडी माहिती, साधारणतः दोन हजार दहा साली ही जमीन बाजार समितीच्या ताब्यात आलेली आहे, अधिग्रहित झाली. कदाचित काळ मागे पुढे असू शकेल, आम्हाला काही त्याचं रेकॉर्ड बघायला मिळालं नाही, पण बाजार समितीच्या मीटिंगमध्ये सांगितल्यानुसार दोन हजार दहा साली ही जमीन आपल्या ताब्यात आली. तब्बल चौदा वर्ष झालीत. इथं तुम्हाला कुठं काही दिसत नाही, फक्त इथं बघा आता हे भुजबळ आणि कंपनी आणि तिकडे एक दोन असे शेड मारून पडलेले छोटे छोटे, त्याच्या पलीकडे काही काम इथं झालेलं नाही.
दोन हजार दहा पासून चौदा वर्ष झाले असंच ही जागा.
सिंगल काम चौदा वर्ष झाली. हो, अशीच जागा पडून आहे.
या जागेमध्ये काय कर करायचं केलं पाहिजे असं वाटतं?
नाही नाही, आमचं म्हणणं हे ज्याकरिता मग ते टोमॅटो मार्केट असेल किंबहुना भाजी भाजीपाला मार्केट असेल, जे काय करायचं ते करावं, आमचं म्हणणंच आहे. समजा टोमॅटो मार्केट, आता त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला टोमॅटो मार्केट करायचं, आमचं काहीच म्हणणं नाही ना, जे करायचे त्यांनी म्हणलं प्लॅनिंग, त्याचा प्लॅन केला आहे, मीटिंगमध्ये प्लॅन मागितला, प्लॅन पण नाही, तो अप्रूव्ह नाही, असा कच्चा आर्किटेक्टकडून करून घेतलेला प्लॅन आहे. खूप मोठी जागा आहे साहेब, फक्त पाच गुंठे याच्यातली काहीतरी पणन मंडळाला ट्रायल बेसिसवरती काहीतरी प्रोजेक्ट करायचा आहे. आम्ही तर स्वतः आम्ही काही आम्ही काही संचालकांनी मागणी अशी केली होती, तेरा एकर जर जागा आहे त्याच्यातली एक एकर द्या, त्याच्यामध्ये चांगल्यापैकी कोल्ड स्टोरेज, पॅक हाऊस सगळं होऊ शकतं, पण फक्त पाच गुंठे दिली. असं आहे, आमच्याकडे आपल्या बाजार समितीकडे बऱ्यापैकी पैसे आहेत आणि पैसे जर आहेत तर आमचं म्हणणं हेच होतं की मग एखादा प्रोसेसिंग युनिट आपल्या बाजार समितीच्या आत्ता एक्झिस्टिंग जो बाजार आपला भरतो त्याच्या बाजूला खाजगी एकानं अगदी छोटा याच्यामध्ये टोमॅटोचं केचप बनवायचा एका तरुणाने प्रोजेक्ट केला आहे. असे प्रोजेक्ट जर आपल्याकडे उभे राहिले, ज्यावेळेला टोमॅटोला अजिबातच बाजार नसतो, अगदी शंभर सव्वाशे रुपये किलोनी टोमॅटो क्रेटनी टोमॅटो विकले जातात, अशा वेळेला ते बाजार समितीनं स्वतः घेऊन त्याच्यावर प्रोसेसिंग केलं तर ते फायद्यात राहील ना, शेतकऱ्याला दोन रुपये मिळतील. आमची ही माफक.
आता ही जी तेरा एकर जी जमीन सोकॉल्ड तुम्ही सांगितलं, आता ह्याच्याबाबत काय करायचं नाही, फक्त तीच जागा घ्यायची असा अट्टा चालू आहे का?
हां हा ना, आमचं म्हणणं तेच आहे, आम्ही तेच म्हणतोय, याच्यावरती डेव्हलपमेंट करा, याच्यावरती काय जो प्रोजेक्ट करायचा आहे करा, इथे काय गाळे बांधायचे, बाजार भरवायचा आहे तो भरवा, आणि मग जर गरज वाटली तर पुढे घ्या ना. आजची परिस्थिती अशी आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो संदीपजी, आज आपल्या जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये खाजगी कंपन्यांचे प्रचंड मॉल उभे राहिले. जेवढा बाजार जेवढा भाजीपाला आणि माल तुमच्या बाजारपेठेत बाजार आवारात येतो त्याच्या इतका किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त माल हा खाजगी कंपन्या आता मॉल म्हणून त्याच्यात कलेक्शन केलं जाते. हे बाजार समितीमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक माल हा बाहेरच जातोय.
व्यापारी डायरेक्ट थेट खरेदी करतायत कंपन्या.
शंभर व्यापारी नाही, कंपन्या आहेत.
हम्म.
बिर्ला मॉल आहे, टाटा मॉल आहे, रिलायन्सचा मॉल आहे, हे सगळे खा खरेदी करतायत आणि त्याच्यामुळं खूप सारा माल जातोय. मग तो का जातो, काय कमी पडतंय, हे सगळं आपण शोधलं पाहिजे. त्याची कारणं शोधून त्याच्यावरती उपाय केले पाहिजेत ना. उद्या भविष्यामध्ये आपल्याला बाजार समिती चालवायची. आज मी तुम्हाला सांगतो, टोमॅटोची आवक प्रचंड प्रमाणात, मागचं वर्ष बघा, त्याच्या मागचं बघा, त्याच्या मागचं थोडा त्याचा आलेखही काढा ना. आपल्याकडचे टोमॅटोची आवक घटत घटत चाललेली आहे, ती का घटत चालली, त्याची कारणं शोधली पाहिजे. मग ती आवक वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे. आता शंभर टक्के आपल्याकडे काही समजा माल कमी, उत्पादनही कमी असेल, पण आपल्याकडचा बऱ्यापैकी माल आपल्याकडे जो यायचा संगमनेर भागातला तो आज हिवरगाव सिन्नरच्या तिथे जी नवीन बाजारपेठ उभी राहिली तिकडे आपला माल मोठ्या प्रमाणात जायला लागलाय, व्यापारी तिकडे जायला लागले. म्हणजे आपण काहीतरी कमी पडतोय ना.
हम्म.
आपली बाजार समिती काही सुविधा देण्याला म्हणा किंवा काहीतरी कमी पडते म्हणून आपल्या बाजारपेठेतला माल, आपल्या बाजार समितीतला माल बाहेर जातोय. याचा शोध न घेता आपण नुसत्या जमीन खरेदी करणे याला आमचा विरोध आहे. काल
किती पैसे आहेत बाजार समितीमध्ये आता तुमच्या?
आम्हाला ठोक आकडा असा मिळाला की साधारणतः पासष्ट कोटी रुपये बाजार समितीकडे शिल्लक आहेत.
पासष्ट कोटी रुपये आहेत.
हो, असं आम्हाला कागदावरती माहिती नाही. काल बाजार समितीच्या मीटिंगमध्ये ज्या दिवशी आमचं झालं त्या दिवशी आम्ही विचारलं होतं की आपल्याकडे असा किती निधी शिल्लक आहे की आपण इतकं खर्च करायला निघालो. तर त्याच्यावरती आमचे सहकारी आदरणीय संतोषदादा चव्हाण, आमचे बाजार समितीचे संचालक भास्कर शेट्टी म्हणाले की मग आपण तीस कोटीची जमीन घेण्यापेक्षा इथे जर तेवढं बाजार उभा केला तर आपली सगळ्यात महत्त्वाची जी काही थोडीफार अडचण होती ती अडचणही दूर होईल आणि लोकांना, व्यापाऱ्यांना सुविधा. आज व्यापाऱ्यांची सुद्धा अव अवस्था वाईट आहे, व्यापाऱ्यांना जागेची गरज आहे, पण बाजार समिती पुढे ते बोलायला मागत नाही, त्यांची पण फार मोठी अडचण आहे. बोलेगा तो कान काटेगा अशा प्रकारची परिस्थिती आहे.
बरं, आता तुम्ही म्हणालात की ही जागा सगळी पडीक असताना ती जमीन घ्यायचा घाट घातला जातो, परंतु दुसरीकडे अशी बाब आहे की तुम्ही पत्रकार परिषद सांगितले की तुम्ही देखील काही जमिनी सुचवल्या होत्या, मग जमीन ही असताना तुम्ही का सुचवत होते?
ऐका ना, आम्ही आपला तो व्यवसाय नाही, पण एका सद्ग्रस्ताने ज्यावेळेला हा विषय बाजार समितीच्या जागेचा आला ते बाहेर आप बाहेर कळाल्यानंतर एक असे जमिनींचे व्यवहार करणारे आहेत, तर त्यांनी म्हणाले की जागा आहे, बरं ते काय आयरी गेरी नाही, रेप्युटेड पर्सन आहेत, त्यांनी सांगितलं अशी अशी जागा आहे, म्हणलं आपण बघूयात. म्हणून मागच्या मीटिंगमध्ये दहा तारखेला जी मीटिंग झाली त्यावेळेला आम्ही तो प्रस्ताव मांडला आणि मग ते म्हणाले की आपण बघून घेऊ. ती जागा आपल्या एक दोन तीन प्लॉट सोडून याच प्लॉटच्या शेजारी, हा तिचे डॉक्युमेंट्समध्ये काय अडचण असतील. आता हे जे कोठारी विल्स आहे त्याच्या बाजूला दोन पा पाट्यांचा प्लॉट आहे आणि त्याच्या शेजारी तो प्लॉट आहे. आता त्याच्यामध्ये क्लिअर टायटल नाही. समजा माऊली खंडागळेंनी जर ती जागा दाखवली तर माऊली खंडागळेंच्या नावाचा सातबारा नाही. शेवटी अशा मोठ्या व्यवहारांमध्ये कुणीतरी मध्यस्थ त्याचा एखादा दस्त करतो, काही इसार पावती करतो किंवा काय त्याला पॉवर ऑफ पॅटर्नी म्हणतात ते असं काहीतरी करतात अशा प्रकारचं. पण तो देखील प्लॉट चांगला आहे. आमचं म्हणणं तो घ्यावा हा देखील नाही, आमचं म्हणणं एकच, आपल्याकडे तुमच्या माझं साधं गणित आहे, तुमच्या घरी तुम्ही एक तुमचं जुनं घर होतं, तुम्ही नवीन बंगला बांधलाय, त्याची घरभरणी केली नाही, तुम्ही राहायला पण गेले नाही, लगेच तुम्ही तिसरा बंगला बांधणार आहात का? माझं साधं म्हणणं आहे. आपलं म्हणणं तेच आहे, तुमच्याकडे ही जागा आहे, हिचा काहीतरी उपयोग करा आणि याच्यातून जर तुम्हाला कमी वाटलं तर शंभर टक्के घ्या ना, आमचं काहीच म्हणणं नाही. आमचा जागा खरेदीला विरोध असायचा कारण काय? अजिबात नाही. आता कालपासून जर तुम्ही सोशल मीडियात पाहिलं असेल, मी फक्त बघतोय, मी त्याच्यावर कुठं बोललोय नाही, कमेंट केलं नाही, परंतु त्याच्यात आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे देखील त्यांनी स्वतःची मतं टाकलीत, आमची जमीन तिथं बाजूला आहे, आम्ही खरेदी केलेली आहे, एवढा भाव तिथं नाही, हे लोकांचं म्हणणं आहे, ते मी नाही म्हणालो. आता माझा भावा भाव हा नंतरचा पार्ट आहे. माझं पहिलं आमचं म्हणणं हे आहे, आम्हा संचालकांचं, भास्कर शेठ गाडगे असतील, काल आता आमच्या काही दोन तीन संचालकांचाही मला फोन आला होता, आम्ही तुमच्यासोबत आहोत, म्हणलं तुम्ही समोर येऊन बोला ना. आमचं म्हणणं मेहनतीनं लोकांनी शेतमाल पिकवला आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन रुपये मिळाले, बाजार समितीकडे हे पैसे. आता कालमध्ये अनेकांनी मागे शेतकऱ्यांच्या विम्याची मागणी केलेली होती. मला वाटतं सम सन्माननीय संजय रावजी काळे साहेब, अतुल शेठ बेनके ज्या पॅनलचे प्रमुख होते, त्यांनी त्याच्यात सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना विमा देतो. आता लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही विमा देऊ शकत नाही आणि बत्तीस कोटीची तीस कोटीची जमीन घ्यायला निघाला. काही शेतकऱ्यांनी तर खूप सुंदर लिहिले, त्याच्यात तुम्हाला पटणार नाही, दहा कोटी डिपॉझिट केले तर त्या त्या डिपॉझिटच्या पैशावरती जर शेतमाल घेऊन येणारा कोणी गेला तर डायरेक्टली त्याला तुम्ही अशी देखील मदत करू शकता, फुलना फुलाची पाकळी म्हणून. अशी देखील मतं काही शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहेत. आता सह्यांची मोहीम, काही शेतकरी मला फोन आला होता, मी तुमच्यासोबत आहे म्हणालो, सह्यांची मोहीम सगळे शेतकरी सुरू करण्याचा विचार करतायत. म्हणजे अशा देखील गोष्टी सगळ्या आहेत.
मगाशी बोलताना तुम्ही म्हणाला की त्याचा परवाच्या दिवशी जी मीटिंग झाली तुमची मासिक, त्याचा अद्याप देखील तुम्हाला प्रोसिडिंग दिलं जात नाही.
हे हे आता अजून सांगू तुम्हाला, सामान्य एखादा माणूस त्याची काय अडचण असेल ना तर तो अर्ज घेऊन गेला तर त्याची पोच द्यायची पद्धत नाही या बाजार समितीत. आम्ही त्याच्यावरती वारंवार हे केलेलं आहे. एखाद्याला लायसन पाहिजे, आम्ही सांगतो जा लायसनचं तुला पाहिजे अर्ज दे, किंवा कोणाची काय अडचण असेल अर्ज दे, अर्ज द्यायची पद्धत नाही. हे हा कोणता कायदा आहे, कशात बसतं हे? परवा मीटिंग झाली एकोणतीस तारखेला, अद्यापही आम्हाला, बरं मी जुन्या प्रोसिडिंग मागतोय, कोणते जुने होऊन गेलेल्या मिटिंगचे, कदाचित हँडरायटिंगमध्ये प्रोसिडिंग असतं, लिहायला एक दोन दिवस उशीर लागत असेल, याची आम्हाला जाणीव आहे. पण जी जुनी प्रोसिडिंग आहे ती संचालकांना देखील नाही. आम्हाला तिथे आमचा तर आमची खळखट्याक दाखवावं लागेल
खळकटक दाखवणार.
शंभर टक्के, विषयच नाही काही. जर तुम्ही संचालकांना अशी वागणूक असेल, एका मागचा विषय होता तोंडी, याच्यामध्ये मी स्वतः संतोषदादा आम्ही सगळ्यांनी एक अर्ज दिलेला होता की असं असं हे हे असं असं व्हायला पाहिजे. तर ते म्हणाले तुम्ही अर्ज द्यायची काय गरज आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ओतूरला भोजनाची व्यवस्था शेतकऱ्यांसाठी स्वस्तात व्हावी यासाठी आम्ही पाच सहा मिटिंगांमध्ये सतत तो विषय काढत होतो. करू बघू, कोण नाही तिथं जेवत नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही चालू तर करा, लोकांना गरज असते ते जेवतील, नाही तर बंद पडेल.
लोकांना गरज म्हणून तुम्ही करा ना. म्हणजे कोणताही विषय असा काय म्हणतो आपण त्याला हे नाही. आता या पुढच्या
तुम्ही मांडलेले विषय बारगाळ बारगाळले जातात.
आम्हीच नाही, सगळेच विषय. मी तुम्हाला आता मला खूप हे माझ्याकडे काही आता पुरावे येत आहेत.
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, आमची मीटिंग एक वेगळीच कला असते. या पुढच्या काळामध्ये मी आता ए आर आणि डी डी आरकडे मागणी करणार आहे का आमच्या मीटिंगचं व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हावं.
हम्म.
मीटिंग कशी होते हे साधारण ज्या मतदारांनी आम्हाला इथं पाठवलंय त्यांनाही कळालं पाहिजे की बाजार समितीची मीटिंग कशी असते, ते काय प्रकारे होते, हे कळलं पाहिजे जनतेला देखील.
ठीक आहे, आता तुम्ही आम्हाला ही जमीन दाखवलेली आहे बातमीच्या माध्यमातून, हे लोक पण पाहू शकतात का ही तेरा एकर जमीन अक्षरशः पडीक पडलेली आहे.
हो हो
असं असताना आतापर्यंत काय, मला एक प्रश्न अजून विचारायचा होता का बत्तीस कोटीला दहा एकर म्हणजे सव्वा तीन को, कोटी रुपयाला एक एकर, असं कोणत्या जमिनीला बाजार भाव मिळायला पाहिले का कुठे जुन्नर तालुक्यात?
नाही, आता माझ्या माहितीप्रमाणे तर नाही, कदाचित असेलही पण मला माहीत नाही. आता जुन्नर तालुक्यातला भाग सोडून देऊ, पण जिथं ते प्लॉटचं व्यवहार चाललेला आहे तिथं आजूबाजूला कालपासून मला साधारणतः सहा सात शेतकऱ्यांच्या फोन आले की मा आमची जमीन तिथं शेजारी आहे, बाजूला आहे, अपोजिट साईडला, इकडे आहे तिकडे.
हम्म. हम्म.
ते म्हणतात अरे हा सोन्याचा भाव दिला, आमच्या पण घेऊन टाका म्हणतात, घेऊन टाका म्हणतात.
आमच्या जमिनी घ्या म्हणतात.
काय बोलणार आता, अवघड आहे, खूप अवघड आहे.
आता असं देखील एक संजय काळे सभापती त्यांच्या साईडने बोलणारे लोक असं म्हणतात जमीन घेतली तर वाईट काय आहे, त्याचे बाजार नंतर वाढणारच आहे.
शंभर टक्के. मी ऐका ना, मग माझं म्हणणं असं आहे की बाजार समितीनं बाजार समितीनं शेतकऱ्यांना सुविधा द्यायचं काम बंद करून फक्त जमिनी खरेदी करावी, रिअल इस्टेटचाच बिझनेस चालू करा.
हा.
जे बाजू घेत आहेत त्यांनी वस्तुस्थिती समजून घ्या दादांनो. ही संस्था शेतकऱ्यांना सेवा सुविधा देण्यासाठी, शेतकऱ्याचा माल आल्यानंतर तो विकला गेला पाहिजे, त्याला सुविधा मिळाली पाहिजे, त्याला शेल्टर पाहिजे, म्हणजे आ, वरून काय म्हणतो आपण त्याला शेड्स पाहिजेत. ही ते दिसतात तुम्हाला कुठं शेड? आता तिथं संध्याकाळच्या वेळेला आमची धनामेथी येते, संध्याकाळच्या वेळेला अचानक जर पाऊस आला तर त्या व्यापाऱ्यांना माल टाकायला जागा नाही.
हम्म.
आम्ही मागच्या दोन वर्षामध्ये इथं तात्पुरते का होईना शेड उभे राहावेत, ती देखील उभे राहिले नाहीत. व्यापाऱ्यांची मागणी, चार वेळाला व्यापाऱ्यांनी आमच्याकडे अर्ज केला आहे. संध्याकाळच्या वेळेला अचानकपणाने पाऊस आला तर टोमॅटोचं पॅकिंग, टोमॅटोच्या गाड्या भरलेल्या नसतात, त्याच्यामुळे तिथं जागा उपलब्ध नसते. तरकारीच्या शेडमध्ये तरकारीच्या गाड्या साधारणतः रात्री नऊ दहा वाजेपर्यंत भरत असतात, तिथं जागा उपलब्ध नसते. मोकळ्या ठिकाणी माल टाकावा लागतो, मग त्याला वरतून जर पाऊस अचानकपणा आला पणाने आला तर काही माल भिजतो, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. प्रसंगी काही व्यापाऱ्यांनी जर माल खरेदी केला असेल तर शेतकऱ्याचा विषय संपून जातो, मग त्या व्यापाऱ्याचं नुकसान होतं. म्हणजे शेतकरी नुकसानीत जातो, व्यापारी नुकसानीत जातो. आमचं म्हणणं तेच आहे, तुमच्याकडे जर जागा उपलब्ध आहे तिथं तात्पुरती व्यवस्था करा, परमनंट करा, ती करा, आणि मग जी जागा घ्यायची ती घ्या. आमचं काय म्हणणं नाही. शेतकऱ्यांसाठी शेतमालासाठी प्रोसेसिंग युनिट उभारा, प्रिकुलिंग कोल्ड स्टोरेज, त्याच्यासाठी काय पर्याय व्यवस्था, हे सगळं करा ना. जागा घेण्याला विरोध कुणाचा आहे? पण तुमचा मूळ उद्देश काय? बाजार समितीचा मूळ उद्देश जागा खरेदी करणे हा आहे.
गरज लागेल तर जागा खरेदी करणे हा मूळ उद्देश आहे. बरं, आमचं म्हणणं असं आहे, मी परवाही तुम्हाला सांगितले, आपल्या ओतूरची परिस्थिती बघा ना तुम्ही, रोज तिथं तरकारीचं मार्केट आहे, कांद्याचं मार्केट आहे, तिथं माल टाकायला जागा नाही, माणसाला उभं राहायला जागा नाही, मग तिथं जागा घेण्याची गरज आहे. आता ही जी जागा आहे साहेब, ही जागा काय बाजार समितीनं पैसे घालून घेतली नाही आहे. सरकारकडे मागणी केली, एकाची ती जागा अधिग्रहित केली आणि मोफत बाजार समितीला जागा मिळाली. आता आमच्याकडे पण नारंगावच्या हद्दीत आमचं शेजारी जिथं जागा पाहिली त्याच्या अपोजिट साईडला हिवरेतर्फे नारायणगाव, त्या जागेवरती आमचा विषय झाला होता, तिथले गावकरी तयार होते, गायरान जागा आहे, दहा वीस एकर गायरान जागा ती पण आहे, तिथं सरकारकडे मागणी केली ती मिळू शकते, अशी परिस्थिती आहे.
तुम्ही जरी आता बोलत असेल, पोटतिडकीने सांगत असेल, तर उद्या तुमच्यावर सुद्धा आरोप होतील की काहीतरी असल्यामुळेच तुम्ही जाणीवपूर्वक आरोप करतात किंवा तुमचं काही स्वार्थ असल्यामुळं.
ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, मी मागच्या पंचवीस तीस वर्ष राजकारणात आहे, मला एक उदाहरण दाखवा किंवा कुणी सांगावं की ह्या बाबांनी हे असं असं केलंय.
हां,
मला प्रामाणिकपणाने ही संस्था आहे, ही शेतकऱ्यांची आहे याची जाणीव आहे आणि मी स्वतः शेतात राबणारा गडी आहे, स्वतः शेतात काम करणारा माणूस आहे, मला माहिती आहे. मी इतरांसारखा नाही, बांधावरचा शेतकरी नाही, मी हाडाचा शेतकरी. आज सु आज आज देखील सकाळी ऊसाची तोड सुरू झाली, आमच्या केळीचं मा वेण सुरू आहे, त्याला ट्रीटमेंटसाठी लोकं येतात, त्याच्यासाठी आज तासभर मी शेतात राहिलो. म्हणजे मी हे का म्हणतोय, मला माहिती आहे काय रग लागते, किती कष्ट करावे लागतात, हाताला कसे गटे पडतात, हे मला माहिती आहे, मला त्याची जाणीव आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या एका एका पैशाचं मोल मला माहिती आहे.
धन्यवाद साहेब.
जय महाराष्ट्र.